आज आपण काहीतरी नवीन करून बघणार आहोत. थंडीचे दिवस असो किंवा मग उन्हाळ्याचे, आपल्या पायांना भेगा पडण्याच्या समस्येमुळे सगळेच खूप त्रस्त असतात. आज मी जे वॅसलीन बनवणार आहे ते अगदी सोपे आहे. आपल्या किचनमधले साहित्य वापरून अगदी महागडी वॅसलीन आज आपण इथे तयार करणार आहोत. आपल्या घरातील आई, आजी, ताई या कामामध्ये एवढ्या व्यस्त असतात की त्यांना स्वतःकडे बघण्याचा वेळच नसतो. आज आपण ही वॅसलीन बनवणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेलं आहे काही साहित्य जे आपल्या घरच्या किचनमध्येच अवेलेबल असते. तर मी इथं छोट्या आकाराच्या 2 मेणबत्त्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही एकच मेणबत्ती वापरू शकता. त्यानंतर मी इथं फ्रेश ॲलोवेरा घेतलेला आहे एक तुकडा. त्यानंतर मी इथं खोबऱ्याचं तेल, आपण जे पॅराशूट ऑइल म्हणतो ते वापरलेलं आहे आणि मोहरीचं तेल आपल्याला लागणार आहे वॅसलीनसाठी. तर आता इथं सर्वप्रथम काय करायचं, आपली मेणबत्ती तेलामध्ये छान मेल्ट व्हावी म्हणजे पातळ व्हावी त्यासाठी आपण मेणबत्ती इथं खिसून घेणार आहोत. तुमच्याकडे असं पिलर नसेल तर तुम्ही खिसणी जी असते आपल्याकडे अद्रक वगैरे खिसण्याची, त्यावरही मेणबत्ती खिसून घेऊ शकता. आता खिसण्यामागचेही मी कारण तुम्हाला सांगते, ही चाकून अजिबात कट करायची नाही, कारण कसं आहे यामध्ये जो धागा असतो तो आपल्याला मेणबत्तीपासून वेगळा करून घ्यायचा आहे आणि हा धागा आता मी वेगळा करून घेतला. त्याचप्रमाणे दुसरीही मेणबत्ती मी तशीच त्याप्रमाणे खिसून घेते. आता आपल्या घरातील कुठलाही वाटी, कटोरी, चम्मच घ्यायचा आणि एकाच यानं आपल्याला माप घ्यायचं आहे. तर हे बघा, मी एक चम्मच एवढी मेणबत्तीचा किसलेला जो भाग आहे तो आता घेत आहे. तर एक चम्मचच हा भाग झालेला आहे. अगदी माप आपल्याला मोजूनच घ्यायची ही वॅसलीन तयार करण्यासाठी. आता याच चम्मचनी मोजून आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर इथं मोहरीचं तेल घेतलेलं आहे. मोहरीचं तेल तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरवर मिळून जाईल. तर इथं 1.5 चम्मच आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. त्याच चम्मचनी प्रमाण अगदी योग्य ठेवा, यामुळे वॅसलीन खूप छान तयार होईल तुमची. त्यानंतर आपल्याला पॅराशूट ऑइल जे खोबऱ्याचं तेल म्हणतो आपण ते घ्यायचं आहे 1 चम्मच. तर हे 1 चम्मच टाकून घेतल्यानंतर आता मी इथं फ्रेश ॲलोवेराचा एक तुकडा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे फ्रेश ॲलोवेरा नसेल तर तुम्ही विकत जे मिळतं ॲलोवेरा जेल तेही इथं टाकू शकता. हे इथं आपल्याला अर्धा चम्मच वापरायचं आहे. तर आता हे फ्रेश ॲलोवेरा जेल कसं काढायचं, याच्यामध्ये एकदम पारदर्शक तुकडे असतात, तर एकदम हे आपल्या वॅसलीनमध्ये मिक्स झालं पाहिजे. यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. हे बघा, चाकूनी अशी कट लावून घ्यायचे उभे आणि आडवे, त्यानंतर पुन्हा एकदा उभे कट लावायचे. यामुळे या पारदर्शक तुकड्याचे एकदम छोटे छोटे तुकडे होतील आणि आपल्या वॅसलीनमध्ये एकदम छान अशी मिक्स होईल. जर तुम्हाला हे ॲलोवेरा टाकायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही ॲलोवेरा जेल जे विकत मिळतं ते अर्धा चम्मच घेऊ शकता.
पण फ्रेश मिळालं तर खूपच चांगलं, आपली वॅसलीन एकदम छान तयार होईल. तर हे बघा, मी इथं अर्धा चम्मच हे फ्रेश ॲलोवेराचं जेल काढलेलं आहे आणि ते पण यामध्ये आता ॲड करून घेते. तर आता हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला काम आहे ते म्हणजे याला गॅसवर गरम करायचं, कारण आपली मेणबत्ती आपल्याला आता पातळ करून घ्यायची आहे. तर तुम्ही ही खूप महत्त्वाची टीप आहे, लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, कारण हे जळण्याची भीती असते आणि चम्मच व्यवस्थित मिक्स करत जायचा. मेणबत्ती पातळ होईपर्यंतच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. मेणबत्ती पातळ झाल्यानंतर लगेच याला गॅसवरून काढून घ्यायचं. पण लक्षात असू द्या, गॅस जर मोठा असला तर आपलं तेल जळण्याची भीती असते, त्यामुळे गॅस अगदी स्लो ठेवायचा आणि मिक्स करत राहायचं. म्हणजे मेणबत्ती आपली तेल गरम झालं की पातळ होते. तर तुम्ही बघू शकता लगेच आपलं एका मिनिटात हे पातळ होऊन जातं. लगेच गॅसच्या खाली घ्यायचं आणि आता हे थंड करायचं. थंड करताना आता हे वॅसलीन तयार कसं होतं हे बघा, एकच मिनिटाची प्रोसेस आहे. अगदी लक्ष देऊन जर केलं तर ही वॅसलीन आपली लगेच झटपट होते. तर थंड पाणी घ्यायचं आणि थंड पाणीमध्ये ही कटोरी वाटी तशीच ठेवायची आणि व्यवस्थित मिक्स करत जायचं. आता इथं असते जी मेन प्रोसेस, ती म्हणजे मोहरीचं तेल अजिबात घट्ट होत नाही, त्यामुळे हे एकजीव होण्यासाठी आपलं जे मेणबत्तीचं वॅक्स आहे आणि मोहरीचं तेल आहे हे एकजीव होण्यासाठी ही प्रोसेस महत्त्वाची आहे. व्यवस्थित मिक्स करत जायचं, त्यामुळे हे मेणबत्तीचं वॅसलीन खूप लवकर अगदी एकच मिनिटाची प्रोसेस आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करत जायचं, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे अगदी एकाच मिनिटात आपलं सगळं तेल आणि मेणबत्तीचं वॅक्स आहे हे एकजीव होतं आणि आपली वॅसलीन अगदी झटपट अशी रेडी होते. तर तुम्ही बघू शकता ही वॅसलीन आता छान आपल्या पायाला लावण्यायोग्य झालेली आहे. तर कुठलीही तुमच्या घरी डब्बी किंवा प्लास्टिकचं कंटेनर जे पॅक राहील अशा डब्बीत ही वॅसलीन आता आपल्याला पॅक करून ठेवायची आहे.
आपल्या पूर्ण शरीराचे वजन हे आपल्या पायावर अवलंबून असते, त्यामुळे आपले पाय निरोगी असणं खूपच आवश्यक आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण ही वॅसलीन आपल्याला केव्हा, कधी आणि कशी लावायची आहे हे सुद्धा मी या व्हिडिओत सांगणार आहे. तुम्हाला अक्षरशः खरं वाटणार नाही, अगदी 2च दिवसामध्ये या वॅसलीनमुळे तुम्हाला फरक आणि आराम जाणून दिसेल आपल्या स्वतःच्या अनुभवातून. तर नक्की ही वॅसलीन तयार करा आणि घरातल्या आई, आजी, आत्या सर्वांना वापरायला सांगा. आता ही लावायची कशी हे बघूया. एका टोपल्यामध्ये गरम किंवा कोमट पाणी घ्यायचं, आपल्या पायाला सोसवेल असं, त्यामध्ये शॅम्पू ॲड करायचा आणि शॅम्पू ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे 1 चम्मच मीठ.
मीठ घातल्यामुळे तुम्हाला जर टोंगळ्याचे त्रास असतील त्यापासूनही आराम मिळतो. आता यामध्ये कोमट पाण्यामध्ये आपल्याला पाय ठेवून बसायचं आहे, जेणेकरून आपल्या पायावरची सगळी घाण जी आहे ती साफ होईल. कोमट पाण्यामुळे आपले पाय अगदी स्वच्छ होतील. तुम्ही स्वतःसाठी हे 5 मिनिट द्यायलाच हवे. तुम्ही बघू शकता पाय पहिले आपण जेव्हा यामध्ये घातले होते तेव्हा पाणी किती स्वच्छ होतं आणि त्यानंतर बघा अगदी मिठाच्या पाण्यामुळे आपले पाय अगदी स्वच्छ होतात. तर हे कोरडे करून घ्यायचे कुठल्याही टॉवेलनी. आणि तुम्ही बघू शकता आता ही वॅसलीन मी तुम्हाला लावायची कशी हे पण सांगते. तर तुम्ही ही वॅसलीन, हे वॅक्स आहे एक तर खरं म्हटलं तर तुम्ही पायाऐवजी याचा कुठेही वापर करू नका. हे फक्त भेगांसाठी मी बनवलेली वॅसलीन आहे. आता ही सर्व वॅसलीन घ्यायची व आपल्या पूर्ण पायांना समोरून मागून आणि ज्या भेगा आहेत त्यामध्ये ही वॅसलीन अगदी घट्ट अशी भरून घ्यायची. ज्या भेगा असतात त्यामध्ये भरल्यानंतर अगदी 2च दिवसात आराम मिळतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की आपल्या मैत्रिणींना, आई, आजी, आत्यांना नक्की शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अगदी या व्हिडिओची रेमेडी ही आपल्या किचनमधल्या साहित्यातूनच रेडी केलेली आहे. तुम्ही अगदी 10 मिनटं जर 15 दिवस आपल्या पायांना दिले तर तुमचे पाय अगदी भेगा पूर्ण कमी होऊन स्वच्छ लखलखीत बिना भेगांचे पाय असे तयार होतात. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व इतरांना शेअर करा. ही वॅसलीन लावल्यानंतर पूर्ण पायांना लावून घ्यायची आणि त्यानंतर सॉक्स घालायचे. तुम्ही कुठलेही सॉक्स घालू शकता. रात्रभरासाठी ही वॅसलीन आपल्या पायाला अशीच राहू द्यायची. सकाळी आंघोळीनंतर आणि रात्री झोपताना फक्त 2 वेळा तुम्ही ही वॅसलीन लावू शकता. 2च दिवसात फरक पडणारी अशी ही रेमेडी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.